shirdi त दहीहंडीच्या दिवशी लागला गालबोट, तिघांनी एकावर चाकूने वार करून संपवले. shirdi पोलिसांची तत्परता, तिन्ही आरोपींना तात्काळ केली अटक. त्यात एक अल्पवयीन आरोपी shirdi पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्याने shirdi शहरात श्री saibaba ंच्या रथाची मिरवणूक निघत असते आणि shirdi तील अनेक कृष्णभक्त दहीहंडीनिमित्त चौका चौकात दहीहंडी बांधून दहीहंडी फोडून उत्सव साजरा करतात. त्यात सर्व समाजातील लोक सामील होऊन दहीहंडीचे आनंद घेत असतात. आजपर्यंत दहीहंडीच्या दिवशी कधीही कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नव्हता. आज सायंकाळी शहरात अनेक मंडळांनी दहीहंडीचे आयोजन केले होते. एका बाजूने सर्व आनंदमंगल वातावरण असताना चार मित्रांमध्ये पूर्वीच्या वैमनस्यातून वादविवाद झाले आणि तिघांनी एका तरुणावर वार केल्याने तो तरुण मयत झाल्याची घटना घडली आहे. ज्याने वार केले त्यातील एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील महिला संघटक स्वाती कुमावत परदेशी व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुनील कुमावत यांचा तो चिरंजीव असून पूर्वीच्या वादविवादातून व नशेच्या धुंदीत ही हत्या केल्याची चर्चा आहे. या मुलांनी ज्यावर वार करून ठार मारले तो shirdi तील ठाकूर समाजातील सोनूकुमार ठाकूर असल्याचे सूत्रांकडून कळाले आहे. shirdi पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत चौकशी केली आणि आरोपी साई सुनील कुमावत व शुभम गायकवाड आणि एका अल्पवयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली shirdi पोलीस करीत आहेत.
अ, आरोपी ताब्यात आहेत का आणि अ, कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
काल रात्री shirdi पोलीस स्टेशन हद्दीमध्ये shirdi गावामध्ये नगर मनमाड हायवेवर साधारणपणे रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान एक खुनाची घटना दाख दाखल झालेली आहे. आपल्या shirdi पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा रजिस्टर नंबर आठशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन बी एन एसनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये एक थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील जो मृतक आहे त्याचं नाव सानुकुमार ठाकूर, वय अठरा साडे अठरा वर्ष आहे. या मृतकने या हायवेवरीलच एका हॉटेलमधून त्याच्या मित्राला त्या ठिकाणी बोलावलं होतं हायवेवर आणि त्यांच्यात पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून त्याचे ते मित्र आहेत जे या घटनेतील आरोपी आहेत ते आरोपी आणि हा मृतक मुलगा यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमधूनच पुढे त्याचं मोठ्या भांडणामध्ये पर्यवसान झालं आणि यातील जे दोघंही आरोपी आहेत त्या दोघंही आरोपींनी त्या मृतकला चाकूने भोसकून ठार केलेला आहे आणि त्याचा तपास या ठिकाणी shirdi पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
मोटिव्ह काही अ, समोर आला का? फक्त जुन्या वादातून झालं सगळं?
हे पूर्वी यातील जे आरोपी आहे साई सुनील कुमावत वय एकोणीस वर्ष आणि शुभम सुरेश गायकवाड हाही एकोणीस वर्षाचा आहे, दोघंही shirdi तीलच आहे. यांच्यात आणि मृतकमध्ये ओळख आहे आणि पूर्वी त्यांचे काही कारणावरून आपसामध्ये वैमनस्य झालेलं आहे किंवा भांडण झालेले होते.
त्याबाबत आणखी सविस्तर तपास आपण करत आहोत, परंतु प्राथमिक तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की यांच्यात पूर्वी काही कारणांवरून वादविवाद होते किंवा भांडणं झालेली होती.
नशेच्या धुंदीमध्ये हा सगळा प्रकार घडला असं समोर येते.
यातील जे आरोपी आहेत त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. प्राथमिक तपासात असं दिसत आहे की ते नशेमध्ये होते. अधिक तपास आपण त्यामध्ये देखील करत आहोत.